नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लवकरच अंमलबजावणी होणार. गटशिक्षणाधिकारी सुभाष बावनकुळे. मुख्याध्यापक शिक्षकांच्या प्रशिक्षणाला सुरुवात. नमस्कार, AUS dastak यूट्यूब चॅनलमध्ये मी umeshsinganjude आपलं सर्वांचं स्वागत करीत आहे आणि आपण बघत आहात AUS Dastak. N E P twenty twenty, national education policy two thousand twenty अर्थात नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लागू होण्याचे संकेत दिसत आहेत. राज्यभर या संदर्भात मुख्याध्यापक आणि शिक्षकांचे प्रशिक्षण सुरू झाले आहे. याच अनुषंगाने लाखनी तालुक्यातील समर्थ विद्यालयामध्ये लाखनी तालुक्यातील मुख्याध्यापक आणि नऊ ते बाराला शिकवणाऱ्या शिक्षकांचे संयुक्त प्रशिक्षण बारा मार्चला सुरू करण्यात आले. हे प्रशिक्षण बारा, चौदा आणि सोळा असे तीन दिवस होणार आहे. बारा तारखेला सुरू झालेल्या प्रशिक्षणाचे उद्घाटन लाखनी पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्री सुभाष बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून गोविंद विद्यालयाचे मुख्याध्यापक गोवर्धन शेंडे, प्रशिक्षक म्हणून वृंदा ढवळे, दर्याराव खंडारे आणि योगिता गोस्वामी उपस्थित होते. या प्रशिक्षणाला लाखनी तालुक्यातील जवळपास ऐंशी मुख्याध्यापक आणि शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून उपस्थित होते. या सर्वांना प्रशिक्षण देण्यात आले आहे. या प्रशिक्षणाला मार्गदर्शन करताना गटशिक्षणाधिकारी श्री सुभाष बावनकुळे म्हणाले,
कृष्ण आयोगापासून तर कोठारी आयोगापर्यंत आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरणापर्यंत प्रत्येक आयोगाचा जर आपण अभ्यास केला तर ते कुठल्या ना कुठल्या स्तरावर अवलंबून असायचं. राधाकृष्णन आयोग जर असेल तर ते विद्यापीठीय शिक्षणाच्या संबंधात असेल, कोठारी आयोग माध्यमिकसाठी असणार होतं. समग्र असं पहिली ते विद्यापीठीय शिक्षणाचा सारासार अभ्यास करणारा आयोग, ज्याला आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणतो.
वृंदा ढवळे यांनी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याबद्दल सविस्तर माहिती दिली. त्या पुढे म्हणाल्या,
तर वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असतील ते शिकवायचे आहेत. त्यानंतर कृतीवर आधारित शिक्षण द्यायचं आहे. कोणत्या वर्गापर्यंत? दुसऱ्या वर्गापर्यंत. तीन वर्षाच्या मुलापासून आठ वर्षाच्या मुलापर्यंत. त्याचं वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यासक्रम असेल. नंतर पूर्वतयारी स्तर म्हणून दिलाय, पहिला पायाभूत, नंतर पूर्वतयारी. आता पूर्वतयारीमध्ये तिसऱ्या वर्गात त्याला अंकज्ञान, संख्याज्ञान हे कोणत्या वर्गात त्याला तिसऱ्या वर्गात माहिती होईल. मग वेगवेगळ्या माध्यमातून बघा, खेळ, शोधकृती आधारित आंतरक्रिया आधारित वर्ग अध्ययन ह्या ज्या गोष्टी असतील ह्या पूर्वतयारी स्तरामध्ये तीन वर्षाचा हा जो आहे सेकंड टप्पा, फाईव्ह नंतर थ्री हा दुसरा स्तर. बघा नंतर
प्रशिक्षक ढवळे यांनी एन ई पी दोन हजार वीस या संदर्भात सविस्तर माहिती दिली. एन ई पीचे पाच स्तंभ, सर्वांना सहज शिक्षण, समता, गुणवत्ता, परवडणारे शिक्षण, सामाजिक उत्तरदायित्व तसेच एन ई पीची तत्त्वे, मुक्त शिक्षण प्रणाली, फाईव्ह थ्री थ्री फोर शालेय शिक्षण आणि नवीन आकृती बंध याबद्दल सविस्तर माहिती दिली. या प्रशिक्षणाला प्रशिक्षक म्हणून उपस्थित असलेल्या योगिता गोस्वामी यांनी नवीन अध्यापनशास्त्र पद्धती याबद्दल मार्गदर्शन केले. त्या पुढे म्हणाल्या,
अगदी हे शेवटच्या सत्रामध्ये प्रशिक्षण लावलेलं आहे, तर तुमचे कदाचित बारा ते अठरा तास या प्रशिक्षणातून पूर्ण होणार, बारा ते अठरा तास पूर्ण होणार. परंतु पुढील शैक्षणिक सत्रापासून अगदी सुरुवातीपासून.
भोजन अवकाशानंतर दुसऱ्या प्रशिक्षण सत्राला सुरुवात झाली. या सत्राची सुरुवात प्रशिक्षक दर्याव खंडारे यांनी केली. त्यांनी शिक्षणातील आंतर समवाय क्षेत्र याबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. ते पुढे म्हणाले,
या ठिकाणी आलेला आहे. या क्षेत्रामध्ये प्राचीन भारतीय ज्ञान, आपल्या ज्या पारंपरिक पद्धती आहे, आपल्या पारंपरिक ज्या काही संस्कृती आहे आणि आपल्या ज्या काही पारंपरिक जे काही आपले वारसा आहे त्याचा अंतर्भूत या स्टेजवर होणार आहे. प्राथमिक स्तरावर त्याचा अभ्यासक्रमात समावेश होणार आहे. त्याचबरोबर जी काही आधुनिक तंत्रज्ञान आहे त्याची सुद्धा या ठिकाणी सांगड घालायची आहे. म्हणजे मी ज्या ज्या पद्धतीने म्हटलं की जुनं ते सोनं आणि नवं ते हवं, ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी आपल्याला त्याचा संबंध सांगायचा आहे. अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश आपल्याला करायचा आहे.
पहिल्या दिवसाच्या समारोपीय सत्राचा शेवट करताना वृंदा ढवळे यांनी किशोरवयीन मुलांना समजावून घेताना याबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन केले. आणि
अभ्यासातील जे मन असेल ते लागेल, व्यवस्थित झोप येईल. कारण की अन्न जर व्यवस्थित मिळालं नाही, त्याच्या शरीराची जर झीज भरून निघाली नाही तर त्याच्या शरीरावर वेगवेगळ्या प्रकारचे परिणाम सुद्धा होताना आपल्याला दिसून येतात. सर पुढे घ्या.
आता यामध्ये निरोगी जीवनशैलीला प्रोत्साहन देण्यात आधीच्या एक एका बाजूला एक चित्र दाखवलं आहे, त्यामध्ये व्यक्ती.
नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस लवकरच लागू होणार असून मुख्याध्यापक आणि शिक्षक यांनी हे नवीन धो-, धोरण स्वीकारण्यास सज्ज व्हावं असं आज या प्रशिक्षणामध्ये सांगण्यात आलं. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS dastak यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.